SANGLI बस स्थानकावर झळकले महिला चोरांचे पोस्टर, SANGLI शहर पोलिसांची अनोखी शक्कल. SANGLI बस स्थानकात अनेक चोरीचे प्रकार घडलेले आहेत. महिलांनी सोन्या चांदीची चोरी सुरू केल्याचे असे गुन्हे SANGLI शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर SANGLI शहर पोलिसांनी अनोखी शक्कल लढवत ज्या रेकॉर्डवरच्या महिला चोर आहेत त्यांचे पोस्टर SANGLI बस स्थानकामध्ये लावून या महिलांपासून सुरक्षित राहावे असे आवाहन प्रवाशांना करण्यात आलेलं आहे. बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांचे दागिने, पाकिट हे चोरीचे प्रकार अनेक वेळा घडलेले आहेत. ज्या रेकॉर्डवरील महिला आहेत त्यांचे पोस्टर SANGLI बस स्थानकामध्ये 4 ठिकाणी लावण्यात आलेले आहे, जेणेकरून प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि चोर महिलांपासून सावध राहण्यासाठी हे पोस्टर लावण्यात आलेले आहेत. अशा महिला निदर्शनास आल्यास तात्काळ प्रवासी जागरूक होऊन पोलिसांना संपर्क करतील आणि या रेकॉर्डवरील महिला चोरांना पकडण्यास आम्हाला यश मिळेल यासाठी ही पोस्टरबाजी करण्यात आल्याचं पोलिसांनी म्हटलेलं आहे.
SANGLI बसस्टँडमध्ये काही दिवस रिनोव्हेशनचं काम चालू होतं, त्यामुळे त्या बस मुख्य स्टँडमध्ये न लागता स्टँडच्या एका बाजूला झुलेलाल चौकाच्या बाजूला लागत होत्या. त्या ठिकाणी CCTV नसल्यामुळे गर्दीचा फायदा घेऊन बरं काही चोरटे STमध्ये प्रवास करणाऱ्या महिलांचे आणि प्रवाशांचे पर्स, पाकिट, दागिने चोरण्याचे प्रकार घडले होते. त्या अनुषंगाने SANGLI शहर पोलीस स्टेशनला काही गुन्हे दाखल झाले होते. आता नव्याने स्टँड परत रिन्युएशन होऊन पूर्ववत चालू झालेला आहे. त्या ठिकाणी आमचे पोलीस कर्मचारी दिवसरात्र त्या ठिकाणी कायमस्वरूपी नेमण्यात आलेले आहेत आणि प्रवाशांना सावधगिरी बाळगावी याकरता ST stand परिसर व बस यामध्ये चोऱ्या करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांचे फोटो असलेले मोठे बॅनर स्टँड परिसरात 4 ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून प्रवाशांना अशा महिला ह्या चोर महिला ह्या तात्काळ माहीत होतील व त्या परिसरात दिसून आल्यास ते पोलिसांना सावध करतील किंवा ST स्टँडमधील सुरक्षा रक्षकांना सावध करतील, जेणेकरून आम्हाला त्यांना पकडता येईल व त्यांच्याकडून अशा पद्धतीचे गुन्हे प्रतिबंध करण्यामध्ये मदत होईल. ही आमची त्यामध्ये भूमिका आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.